नमस्कार.
नमस्कार.
आशाताई बुचके यांनी जे आंदोलन केलं त्यांच्यानंतर त्यांची तब्येत खालावली, तुम्ही त्यांना भाऊ म्हणून भेटायला आलात, रक्षाबंधन आहे.
दुपारी आम्हाला बातमी समजली आणि ताईंनी जे आंदोलन केलं त्यामागची भूमिका जाणून घेत असताना मला वाटतं महायुतीमध्ये जेवढे पक्ष होते त्या पक्षातील सर्वांना त्या कार्यक्रमासाठी बोलवणं गरजेचं होतं, परंतु फक्त अजितदादा पवार गटाच्या नेत्यांना त्या बैठकीसाठी बोलवलं आणि नाही म्हटलं तरी महायुतीतील बाकीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना न बोलवल्यामुळं हा संघर्ष निर्माण झालेला आहे. आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आशाताई असतील, अतुल शेठ असतील, त्याचप्रमाणे शरददादा सोनवणे असतील, या सर्वांनी एकत्र येऊन शिवाजीदादा आढळराव यांचं काम केलेलं आहे. आणि हे करत असताना निवडणूक संपल्यानंतर आपण लगेच वेगळी भूमिका घेणं किंवा गरजेपुरता उपयोग करून घेणं हे काही योग्य नाही. आणि मला वाटतं ही भूमिका ताईंना आवडली नाही आणि निश्चितच त्यांनी आज जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं तालुक्यातून सुद्धा मी आता बऱ्याच ठिकाणी चर्चा केली, बहुतेकांच्या बोलण्यातून आलं की ताईंची भूमिका योग्य आहे.
तुम्ही महाविकास आघाडी घटक पक्षाचे कार्यकर्ते आहे, महायुतीमध्ये आवमेळ आहे हे तुम्हाला वाटणं साहजिक आहे, परंतु आशाताई बुचके यांनी जर आपल्याला त्या ठिकाणी बोलवत नाही तर वरिष्ठ नेत्यांना सांगायला हवं होतं. अशा प्रकारे आंदोलन करणं कितपत योग्य?
माझ्या माहितीप्रमाणे पर्यटनाची जर मिटिंग घ्यायची होती तर त्या मिटिंगला फक्त महायुतीतील लोकच नाही तर महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांना सुद्धा त्या मिटिंगला बोलवलं बोलवायला पाहिजे होते.
साहेब, बोलवलं नाही ती चूकच, पण तुम्ही एका तुम्ही जर युतीमध्ये आहात, युतीमध्ये असताना असं रस्त्यावर उतरून आंदोलन करताय, तुमच्यासारख्या मंडळींचा हसू होत नाही का?
आणि आमचं असं होतं म्हणण्यापेक्षा ज्यांनी हा कार्यक्रम घेतला त्यांनी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं आणि त्यांनी विचार केला नाही. आणि ताईंच्या स्वभावानुसार ताईंनी आंदोलन केलेलं आहे, ताईंनी काही चूक केली असं कोणाला वाटत नाही.
आता तुमचे जुने सहकारी अतुल बेनके, त्यांना काय सल्ला?
तर त्यांना सल्ला देण्या इतका मी मोठा नाही,
तुम्ही वयाने त्यांच्यापेक्षा मोठेच आहात.
नाही वयाने जरी मोठा असलो तरी पदाने मोठा नाही, ते तालुक्याचे आमदार आहे. परंतु मला वाटतं जी पर्यटनाची मिटिंग झाली त्या मिटिंगला तालुक्यातील सर्व पक्षातील लोकांना बोलवणं गरजेचं होतं.
आता महाविकास आघाडीचे सगळेच तालुक्यातील कार्यकर्ते आशाताईंना भेटायला येतात, सहानुभूती का राजकारण?
तिच्यात तर राजकारणाचा काही विषयच नाही. राजकारणाचा जर तसा काही विषय असता लोक सगळे आपुलकीनं माणुसकीपोटी भेटायला येतात. आणि ताईंच्या बाबतीत बोलायचं झालं झालं तर ताईंवर तालुक्यातील सर्वच जनता मनापासून प्रेम करते आणि ताईसुद्धा काम करत असताना कधी कोण कोणत्या पक्षाचा आहे याचा कधी विचार करत नाही. आणि आपण म्हणतात त्या पद्धतीनं तसा ताईंचा स्वभाव नाही, म्हणूनच सर्वजण त्यांना भेटायला येतात.